काय जाण्याची इच्छाच नाही आता माघारी, उभं राहा सुद्धा जागा नाही आम्हाला.
माझं घर झालं, माता म्हातारा पांगळा आहे, मी पांगळे आहे.
आम्ही सगळे गेलो आमचं वाहून तर.
लय बेकार म्हणजे लय बेकार अवस्था झाली, सारी जनावर शर्ट सारी सगळी गेली आमची.
पहिलीपासून हा ओरिजिनल हो, सगळे डॉक्युमेंट्स वाहून गेले.
आता चाललं, आमचं हृदय भरून येत आहे.
आता भांड कोण पाक केलं घरात.
ह्या बाळाची परिस्थिती बघून आम्हाला वाईट वाटत होतं.
गहू तांदूळ काय आम्ही सगळं गोळा केलेलं सगळं वाहून गेलं आमचं.
समजा घरादाराचं वाटोळ झाले, कसं आमचं आता दोघाचं वयाचं व
आमची जनावर गेली, कोंबड्या गेल्या, शर्ट गेली, कचरा गेली, लेकरं आमची ह्या गावची त्या गावाला गेली.
बाहेर तेवढं काढलं, एवढा आमचा जीव वाचवला, एवढ्या ह्याच्यातच आम्ही समाधान आहोत.
आमदार आलतं का तुमच्याकडे?
आमच्याकडे आमदार आलतं.
आलतं का? कोण आहे आमदार?
अजित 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 पाटील.
कोण आहे? अजित अभिजित पाटील होय?
आलतं आलतं.
आलतं का?
होय.
माढा तालुक्यामध्ये सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावातील लोक बेघर झालेले आहेत. त्या लोकांची इथे माढा शहरामध्ये जगदाळे मंगल कार्यालयामध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर इथं त्यांच्या अन्नपाण्याची आणि आरोग्य सुविधा देखील इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी देखील आपलं घर दार शेती जनावरं सोडून असं आश्रितासारखं एखाद्या निवारा सेंटरमध्ये राहण्याची वेळ या शेतकरी महिला बघू भगिनींवर आल्यामुळे अक्षरशः त्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. त्यांच्या डोळ्यात पाणी आहे, काळजात वेदना आहे, शेतात पाणी आहे आणि डोळ्यात देखत आपली शेती, जनावरे, घरं दारं, संसार वाहून गेलेला त्यांनी पाहिलेला आहे. एकंदरीतच या कठीण परिस्थितीमध्ये त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
लता सदाशिव.
कुठलं गाव?
उंदरगाव.
काय झालंय नेमकं, कसं झालंय?
काय आमचं काय सुद्धा पसारा असरा काय सुद्धा आम्ही असं अंगाच्या पक्का कपड्यात आला,
अंगाच्या कपड्यानिशी आला. बरं, किती दिवस अडकला होता घरी?
एक दिवस.
एक दिवस घरी अडकला होता.
पुन्हा दोन दिवस गावात राहिलो.
बर.
शाळेत.
बर.
आणि तिथनं पुन्हा इथं आलो.
इथं आलं.
रात्री.
बर, इथं आता काय व्यवस्था आहे का खाण्यापिण्याची ही ती? बर, घराकडे कसं आहे, कोण अडकलंय का अजून गावात?
काय काय राहिलेलंच कळलं नाही.
पहिल्या झूट पाणी आलं तेव्हा आम्हाला सरपंचाने मदत केली, सरपंचाने घराच्या बाहेर काढलं सगळं. आमका आम्ही अंगाच्या कपड्याशी आलो. अंगाच्या कपड्याशी आल्यावर आमची काहीच नाही असं अंगाच्या कपड्याशी आलो ना तर आम्हाला पुढे जाऊन घरी म्हणलं तर आम्हाला एवढ्या आज घरात म्हणलं तर तिळभर म्हणलं तर असं अन्न धान्य काही काहीच बसलेलं नाही. एवढी आमची परिस्थिती बेकार आहे नुसती. तर आम्हाला शासनानं आम्हाला चांगली मदत करावी, चांगली मदत करावी आमची हा सरकारनं.
सरकारनं.
आणि आमचं हे गाव वगळ्याला दिसतंय तर उंदरगाव अशी म्हणते ती उंदरगाव वगळ्याला आहे, उंदरगावची काही सुविधा नीट केलेली नाही. तर आम्ही जर नाही केली ना आम्ही रस्त्याला अक्षरशः
गेलं आमचं. एक गाय गेली, म्हैस गेली, राहायला आता सोय नाही आमच्या. बसल्या नुसतं रोडवर जे सगळं आलं या नुसतं अंगावरल्या कापडा उंदरगाव वाकावर रोड, वाकावर रोड, तिथं आमची काही सोय नाही. पळून आला आता जाऊन बसायचं कुठं? तर आम्हाला शासनानं मदत केली पाहिजे काहीतरी. हा, पाक आमचं घर गेले.
तुमचं काय आमदार खासदार आलते का भेटायला बघायला?
आणि तू चालते आता. खाया प्यायची सोय केली लता आम्हाला. हो, लता कपडा नाही, काय नाही, वस्त्र नाही ती अंगाला. नुसत्या अंगाच्या कपडा साला घरी गेलं तर आम्हाला बसाय घर नाही आता. काय करायचं? घरासहित वाहून गेलं आमचं. नेमकं वाका रोडला घर आहे आमचं.
खरंय, खरंय.
हो, आता सध्याला
आमची शर्ट गेली, लेकरं कशी वाचवायची आम्ही? आम्हाला अन्न नाही, वस्त्र नाही, पाक आमचं वाहून गेलं. पैसे पाणी डाक, आम्ही राहायचं कुठं? पत्र सुद्धा नाही आमच्या घरात.
संसार
सगळा संसार वाहून गेला पाण्यात. पाण्यात आहे सगळं, अजून पण पाण्यात आहे आमचा परपंच.
पाणी वसरलं नाही. काढून बघा, सगळं धान्य वाहून गेलं. एवढा मोठा फ्रीज सगळं वाहून गेलं, सगळं पाण्यात आहे. एवढी मोठी वस्तू फ्रीज वीस हजाराचं, दिवाण पाण्यात, सगळं पाण्यात आहे. मोठी मोठी वस्तू आहे तेव्हा परिस्थितीनं घेतलेली.
काय काय सांगाल, काय मागणी आहे सरकारकडे तुमचं? काय?
आम्हाला सरकारकडून मागणी आहे, आम्हाला आम्हाला घर पाहिजे. आमची व्यवस्था आमच्या सरपंचाने केली. आम्ही पाण्यात असल्यानंतर त्यांनी आम्हाला बाहेर काढलं.
हं.
त्यांनी आमची व्यवस्था केली. तिथं चार दिवस आम्हाला सुख समाधान सांभाळलं.
कोण आहे सरपंच?
आता आमचा सरपंच नि- काय त्याचं नाव? समाधान मस्के.
बर, हं.
त्याचा पे माझा लेख आहे.
बर बर
त्याने आम्हाला जीव त्याचा वाचवला. त्याने आम्हाला व्यवस्थित सांभाळलं.
बर.
त्याने आमची समध्याची बंदोबस्ती केली, त्याच्या घरी नेली.
बर.
आम्हाला दोन दिवस जेवण खावण केलं.
बर. आम- आमदार आलतं का तुमच्याकडे?
पुन्हा हिथं बी आल्यावर आम्हाला आमच्याकडे आमदार आलतं.
आलतं का? कोण आहे आमदार?
अजित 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 पाटील.
कोण आहे? अजित अभिजित पाटील होय.
आलतं आलतं.
आलतं का?
होय.
त्यांनी काय मदत केली का?
त्यांनी बी मदत केली आम्हाला.
हं, काय काय केली?
आमच्या त्यांनी बी आम्हाला त- तांदूळ दिलं, आमची जेवण दिलं आणि म्हणलं तर आम्हाला ह्या माणसावासनी फराळीचं दिलं.
बर.
मग आमच्या बी सरपंचानी समजा आम्हाला व्यवस्थित पोचवलं, दिलं.
बर, बर. बर.
आणि परत आता आमची एवढी तुम्हाला मागणी आहे की आम्ही पाण्यात हवं, ह्याची काय आमची सोय केली?
करणार की, करणार की.
हा? आम्हाला आता चाललं, आमचं हृदय भरून येत आहे.
तेच ते हा, ते सरकारला मागण्यासाठी आम्ही तुम्हाला विचारतोय प्रश्न विचारतोय.
आमची जनावर गेली, कोंबड्या गेल्या, शर्ट गेली, ककुरा गेली, लेकरं आमची ह्या गावची त्या गावाला गेली. आमची काय सुद्धा अशी नाही. आम्हाला हे अन्न खावा ते सुद्धा आम्हाला जीव वाटत नाही.
वाटत नाही. बरं, आता गावात कोण अडकलंय का अजून?
कोण अडकलं नाही, आम्ही
सगळे आले का व्यवस्थित? सगळे सगळी सुरक्षित आहे ती का?
की आमच्या पहिल्या पहिल्या घरात पहि- पहिलं पाणी घुसलं. आम्ही पहिल्या झुटला शेतकऱ्याच्या कडेलाच होतो, वाका वाटायच्या. पहिलं पाणी आमच्या घरात घुसलं. आम्हाला निघ- निघायचं सुद्धा कळना. कपडे घेतले नाही आम्ही, काही घेतलं नाही. आमच्या माणसाने की आम्हाला बाहेर तेवढं काढलं, एवढा आमचा जीव वाचवला. एवढ्या ह्याच्यातच आम्ही समाधान आहोत. आम्हाला जेवढी मदत होईल तेवढी माणसाने केली पाहिजे. घर नाही, दार नाही, पैसा नाही, कपडे नाही, लता नाही, काही सुद्धा नाही आमच्या घरात.
नक्कीच सरकारनं मदत केली पाहिजे असं एकंदरीत सगळ्यांचं
सरकारने बी केली, आम्हाला खाऊ पिऊ घातलं, रात्री व्यवस्था केली, खाया प्या घातलं.
सरपंचाने आम्हाला समजा लहान लहान लेकरं आहे ते आमची.
नाव उंदरगाव, तालुका माढा. आमच्या गावात नदी काठाला आमचं घर असल्यामुळं पूर्ण घरात आमच्या पाणी गेले.
बरोबर.
हां, पूर्ण पसारा आमचा जे व वार्षिक गहू तांदूळ काय आम्ही सगळं गोळा केलेलं सगळं वाहून गेलं आमचं.
अरे बापरे, काय व्यवसाय करता?
आम्ही मजुरी शेती करता, रोज कामाला जाऊ तर आम्हाला खायला मिळतंय.
तुमच्या घरचे काय?
मालक बी आमची शेतीच मजुरीच करतात.
बर, काही जित्राब वगैरे होते का घरी?
होते की शेळी होते.
बर, ते आहे ती का काही
ठेवलेत की एक दोन सांभाळून ठेवले. हा, सुरक्षित केल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो.
पूर्ण आम्ही अंगावरच्या कपड्यावर बाहेर निघालो. आम्ही असं कसं निघालो. हा, नाही, पण पहिल्यांदा सगळं टर्टिंगला आमच्या घरात पाणी असं आमच्या गलीत शिरलेलं आहे ना, नदी काठेला आम्ही कडला.
ती परिस्थिती
हा,
नदीच्या काठाला असल्यामुळे आमच्या घरात अगोदर पाणी.
नदीच्या कडेला आमचं घर आहे, ते पाणी पूर्ण आमच्या घरात आलेलं आहे. आमचे धान्य कपडे सगळे वाया गेलेले, आमचा घर परपंच सगळा वाया गेलेला आहे.
आणि या बाळाला असं अंगाच्या कपड्यासहित आम्ही राहिलेलो या बाळाला घेऊन. ह्या बाळाची परिस्थिती बघून आम्हाला वाईट वाटत होतं. आमचं सगळं ह्याच्यात गेलेलं आहे, पाण्यात सगळं गेलेलं आहे. अंगाच्या कपड्यासहित बाळाला घेऊन आलो.
किती महिन्याचं आहे?
एक महिन्याचं.
एक महिन्याचं बाळ घेऊन
हाय असं निघालं. आम्ही सगळे गेलो आमचं वाहून. तर
माझं घर झालं, माता म्हातारा पांगळा आहे, मी पांगळे आहे, कुणी सुद्धा नाही. माझं पाक गेलं घरात, नदीच्या कडाला घर आहे इकडं. मग काय सुद्धा मला राहिलं नाही, अंगावर पांघरून सुद्धा नाही नाही.
अरे बापरे, काय दोघंच आहे का माता म्हातारी?
माता म्हातारा म्हातारा पांगळा आहे, तिथं बसलंय.
कुठं बसलंय?
ते काय आणलंय की इथं.
का इथं आणलंय का? बर, आणि पोरं लेकरं कुठं आहे ती?
नाही, ते कुठं गावात काय गेलेले आहे ते, आम्ही दोघंच आहो.
बर.
हा, खात होतं तर काय नाही बघा, आता भांड कोण पाक गेलं घरात.
पोटा पाण्याची काय व्यवस्था झाली?
काहीच नाही आता. व्यवस्था म्हणजे आता ही पगार पाणी देत होती ती बी बंद झाली म्हणते ती.
नाही होणार, होईल चालू आता. एवढी परिस्थिती बघितली, मुख्यमंत्री येऊन गेले ते आता.
आणि समजा घरादाराचं वाटोळ झाले, कसं आमचं आता दोघाचं व्हायचं आमचं पांघरून नाही, चिरकोट नाही, कसं करायचं?
नायकोडे वस्ती लय बेकार, म्हणजे लय बेकार अवस्था झाली. सारी जनावर शर्ट सारी सगळी गेली. काय जाण्याची इच्छाच नाही आता माघारी, उभं राहा सुद्धा जागा नाही आम्हाला.
आता काय पाणी
सगळं माल सगळं सगळं गेलं वाहून, ऊस गेलं, सारी शेंगा ताल ताल सारे कोंबडे सारे शर्ट सगळी मसर सारं गेलं. काय जाण्याची इच्छाच नाही आता, अंगावर राहा एवढंच.
सरकार काय मदत करेल वाटतंय
काय माहिती आता येईन तो हातात.
आमचं सगळं दुकान हे सगळं वाहून गेले. काय करायचं आमचं ठेशनरी दुकान आहे मुंदरगाव मध्ये, ते सगळे वाहून गेले.
होतं तुमचं?
घराच्या भिंती भिंती पाक पडल्यात, सगळं पाण्यात गेले, सगळं गरबी पडले, सगळं भिंती भिंती सगळं वाहून गेले, सगळं पडलंय घर आमचं.
घरदार सगळं
काय जित्राबा वगैरे
काय नाही, जित्राबा फक्त व्यवसाय करून खाताव आम्ही. व्यवसाय करून खाताव.
दुकान पाक गेले?
हा, पाक गेलं दुकान.
साक्षी सज्जन शिंदे, मी बारावीची विद्यार्थिनी. माझी बारावी झाली आणि माझे जेवढे सर्टिफिकेट होते, जेवढे ट्रॉफी होते, सगळे वाहून गेलेले.
अरे बापरे.
आणि माझ्या पप्पांनी जे मजुरी, माझे मम्मी पप्पा मजुरी करतात, आम्ही जेवढी संपत्ती कमवलेली ती म्हणजे आमची म्हैस, ती देखील वाहून गेली. आमच्याकडे आता काहीच नाही आहे.
कितवीला आहे तू आता?
मी माझ्या आत्ता ह्या वर्षी बारावी झाली.
बरं, म्हणजे पहिल्यापासून सगळे सर्टिफिकेट वगैरे सगळे original
हा, पहिलीपासून हा ओरिजिनल, हो, सगळे डॉक्युमेंट्स वाहून गेले.
दवाखान्यात आणलेले ते बी सगळे कागदपत्र गेले. ते
कसल्या दवाखान्यात?
मी सिरियस होते.
काय होते तुला?
म्हणजे माझे पेशी कमी झाले, डेंग्यू.
अच्छा, आजारी होती तू आणि दवाखान्यात गेलती?
हा. हो.
आणि ते ते त्याचे पण दाख- नाही, ते काय होईल पुन्हा तपासणी करता येतील,
त्याचे सगळे- हो, पण शिक्षणाचे महत्वाचे होते, शिक्षणाचे मग पुढं हो, सगळे वह्या पुस्तकं सगळे वाहून गेले.
हां. बरं, इच्छा आहे भविष्यात तुला?
मला मला म्हणजे मला की नाही नोकरीच करायची होती, पण त्या नोकरीसाठी कंपनीत नोकरी करायची होती.
कसल्या पद्धतीची? बरं बरं.
पण ज्या ज्याच्यासाठी उपयोगी येणार होते कागदपत्र ते सगळे वाहून गेले, काहीच नाही उरलं.
ठीक.
दुकान सगळे वाहून गेले. दोन मुलं शाळा शिकतात, त्यांना सगळं सगळं भिजले, आमचं सगळं घर पाण्यात गेले, सगळं भिंती भिंती कोसळल्यात खाली.
दुकान सगळं वाहून गेलं?
हा, सगळे पाण्यात आहे दुकान, सगळं सामान बिमान पाक भिजले.
किती नुकसान झालं असेल साधारण?
साधारण लाख दोन लाखाचं नुकसान झाले सगळे आमचे घरदार सगळे.
बरं. काय चित्रप, शेरड
शेरड करड नाहीत काय आम्हाला, व्यवसाय आहे फक्त आमचा, मजुरी करून खातो आम्ही.
शेतीवाडी?
शेती आहे की एक एकर आहे, त्याच्यात ती बी पाण्यात गेले सगळं.
ती बी पाण्यात गेली.
हो.
बरं. सरकारकडे काय अपेक्षा व्यक्त करता?
काय सरकार मदत देईल त्यांच्या ह्याच्या त्यांच्या ह्याच्यावरच आम्ही जगू शकतो. हाय असं बाहेर आलो आम्ही.
मी उंदरगावमध्ये राहते. मी सहावी सहावीला आहे.
कितवीला आहे? बरं.
माझी वह्या पुस्तकं सगळं वाहून गेलं.
बर, आणू आपण ह्या पुस्तकं नवीन. कुठली शाळा आहे का? का शाळा बी बुडली?
शाळा बी बुडली.
शाळा पाण्यातच आहे. बरं, चालू व्हायला अजून वेळ लागेल.
दप्तर सगळं वाहून गेलं.
आमचं सगळं आमच्या घरात पाणी शिरलं.
बरं, दप्तर काय नवीन आणता येईल? खाण्यापिण्याचं काय सगळं वाहून गेलं घर?
शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल आहे.
बर.
आमच्या कोंबड्या वाहून गेल्या, अडीचशे कोंबड्या.
आम्ही जे आम्ही आमचा व्यवसाय ते समजा वाहून
कोंबड्या वाहून गेल्या? किती? अडीचशे कोंबड्या? अरे बाप, तुझं काय?
आमची आम्हाला दप्तर ती नाही, आम्ही समजा आता आमचं वाहून गेले, आमच्या घरात ते पाणी शिरलंय.
होय.
आम्ही व्यवसाय केला ती पण ही झालं.
कसला व्यवसाय?
ते आम्ही कुणाचं पण ती हे करायचं होतं, माझे मम्मी पप्पा म्हणजे हे करत होते दुसऱ्यांचं, ते आम्ही आणलं समजा वाहून.
अरे देवा. बरं.
माझं नाव भाग्यश्री दादासाहेब कोळेकर, मी उंदरगावची राहणारी आहे. अन्न वस्त्र निवारा हे सगळं पुरवलं आहे. त्यांनी कुठले जातपात धर्म कुठलीही गोष्ट न पुक न हे करता सगळ्यांना समान हक्क दिलेले आहेत. त्यांनी आमच्या पाठीशी उभं आहेत, पण त्यांच्या पाठीशी सरकारनं उभं राहावं हीच माझी इच्छा आहे. आमचं जगणं मुश्किल झालं, आम्हाला जगायची आशा सोडली होती, पण त्यांनी तिथं आम्हाला आणून सुरक्षित ठेवलेलं आहे.
चालेल.
त्याचं घर सगळं पाण्यात गेलंय, ज्वारी धान्य सगळं गहू ही सगळं गेलं. आम्हाला जमीन नाही, जागा नाही, काय नाही. आम्हाला रातोरात कमरे इतक्या पाण्यातनं आमचं कोण दखल घेत नव्हतं ना कोण नव्हतं. आम्ही वर इथं थांबलो होतो, पत्र्यावर बसलो होतो. लेकरं बाळं घेऊन सगळ्यांनी आम्हाला बाहेर काढलं कमरे इतक्या पाण्यातनं. आमचं सगळं कोंबड्या म्हैस वाहून गेली.
तुमचं काय?
आमच्या जेवढं केलेलं तेवढं पाक गेलं बघा, काय सुद्धा नाही. अंगाच्या पांघरूनच आम्ही असं असं ना असंच आला, पाण्यातनं काढलं आम्हाला. होता तेवढा पसारा पाक गेला कमवून ठेवलेला वा. हां.
अहो, काल रात्री ज्यावेळेस आठ वाजता पाणी वाढायला लागलं त्यावेळेस एकही पुढारी गावातला पण आला नाही.
आता ती मगाशी म्हातारी म्हणली सरपंचांना
पदर कुठला सरपंच आणि कोण इथं पदर गाड्या करून भाड्याने आलो आम्ही इथं, आणि ती पण हे कुठं जायचं होतं तुम्ही सांगा आता, कुठं माड्यात आहे का आसरा आम्हाला? कोण आमचं पाहुणा आहे का इथं? पण खरी पण ह्यांनी केलंय, राजकारण ह्यात करण्याचं काही नाही. ज्यांनी केलंय त्याचं तर म्हणावं, कुणी ह्यानं केलं उगाच नाव घ्यान मजा आहे का? दोन गास दोन दिवस अजून म्हणते चार दिवस राहावा आणि जाताना तुम्हाला दहा दहा किलो अन्न देतो म्हणतात, मग ह्याच्या पलीकडे कोण देऊ शकतंय का? उगा काय तर बोलायचं, राजकारण करण्यात मजा नाही. ज्यांनी आधार दिलाय त्याची सुद्धा नावं लोक घ्यायला तयार नाही. ती ही परिस्थिती खरी आहे.
ही परिस्थिती आहे.
आमदार इथे रात्री आले, कसं आहे बघून गेले, खोटं बोलायची काय कारण आहे. पण ज्यानं दिलंय, दादासाहेबांनी जेवणाचं केलंय, सगळं केलंय, तेवढं आम्ही खातोय. आणि ती काय म्हणलंय, चार दिवस राहावा. दादासाहेब काय म्हणलं रात्री, जोपर्यंत तुमचं बरं जाताना तुम्हाला दहा दहा किलो गहू तांदूळ काय लागेल ती किराणा देतो म्हणल्यात. मग आता ह्याच्या त्यांच्या पण त्यांनी केलंय. मी लोक काही म्हणणार आहेत, खरी परिस्थिती ही आहे बघा. आणि आमच्या वस्तीवर कोणीही एकाचंही जनावर राहिलेलं नाही. प्रत्येकाकडे दहा बारा शेरड दहा बारा जनावर होती, सगळी वाहून गेलेली ती. आता ती कोण देणार? ही शासन काय म्हणते देतो, दिल पाच पन्नास हजार रुपये, पण पाच पाच दहा दहा लाखाची जनावर गेलेली आहेत. ह्याचं काय करायचं? शासनानं प्रत्येकी शेतकऱ्याला लाख लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे, तरच काय तर शेतकरी बसल, अन्यथा माणसं उठून जातील गाव सोडून.
माढा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावातील लोक विस्थापित झालेले आहेत. त्यांची इथं जगदाळे मंगल कार्यालयामध्ये इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथल्या लोकांच्या भावना आता जरी तीव्र असल्या तरी त्यांच्यावर आलेलं संकट हे खरंच मोठं आहे. एकेकाचे संसार, आयुष्यभर कमवलेली जमापुंजी सगळं वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर उद्याचा भरोसा असलेली शेती देखील पूर्णपणे वाहून गेलेली आहे. हातातोंडाशी आलेली पिकं, जनावरं आणि अक्षरशः एक महिन्याचं लहान बाळ घेऊन अंगावरच्या वस्त्रानिशी हे लोक इथं विस्थापित झालेले आहेत. यांना शासनाकडून लवकरात लवकर आणि तातडीने आणि भरघोस अशी मदत केली जावी अशी इथल्या सर्व नागरिकांची आणि सगळ्या इथल्या गावकऱ्यांची इच्छा आहे.